नमस्कार. मी रेणुदास धोंदील. तर मला 4 वर्ष झाले माझी इंजिनिअरिंग झाली. तर मला नेहमी वाटायचं की बाबा मला गव्हर्नमेंटचे जे काय टेंडर्स आहेत त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. पण एक भीती होती की सगळेजण सांगायचे की नाही ते असं काय असतं, ते केल्यानंतर अशा भलत्याच गोष्टी असतात. तर मला नेमकं काय ते प्रॉपर गायडन्स मिळालं नाही, तर त्याच्यामध्ये माझे 4 वर्ष गेले. तर असंच मला एकदा मी जात असताना मला सरांचं एक दिसलं आणि मी सरांना खूप दिवसापासून फॉलो पण करतो यूट्यूबवर पण, इवन बोलणं पण झालं होतं, पण भेटणं नव्हतं झालं. ते योगायोगाने मला ते दिसलं आणि आज मला असं वाटतंय की मी इथून बाहेर पडल्यानंतर मला असं वाटतंय 3 दिवसाचा हा जो वर्कशॉप झाला, कार्यशाळा झाली, याच्यानंतर मला आज असं वाटतंय की मी विदिन एक पुढच्या 2-4 महिन्यामध्ये मी काहीतरी TENDER घेऊ शकतो आणि हे फक्त आणि फक्त सरांनाच मी याचं पूर्ण श्रेय देऊ शकतो की मी या कॅपेबल बनू लागलो. धन्यवाद सर.